हाय गाईज, मी माधुरी माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आज आपण बनवत आहे पुण्याची लोकप्रिय ड्रिंक मँगो मस्तानी. तशीच ती आता महाराष्ट्राची पण लोकप्रिय झालेली आहे. बघा, चला तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे व्हॅनिला आईस्क्रीम, तुम्ही मँगो आईस्क्रीम पण घेऊ शकता, दूध, काजू बदाम पिस्त्याचे काप, चेरी सजावटीसाठी आणि मी सोपीच्या गोळ्या घेतलेल्या आहे. अजून तुम्हाला काय वाटेल ते पण तुम्ही घेऊ शकता सजावटीसाठी आणि स्पेशली आंबा. चला तर आता आपण आंबा चिरायला घ्यायचा आहे. मी हापूस आंबा घेतलेला आहे, तुम्ही बदामी आंबा, केसरी आंबा कोणताही आंबा घेऊ शकता, पण हापूस आंब्याची तोड कशालाच नाही. हापूस आंबा चवीला खूप छान असतं, त्याच्यामुळे मस्तानी पण आपली छानच होणार आहे. बघा, मी मोठे मोठे आंब्याचे काप करून घेते आहे आणि आपल्याला छोटे छोटे पण गार्निशिंगसाठी आंब्याचे काप लागणार आहे. मी 2 आंबे घेतलेले आहे. बघा, हे तसेही आपल्याला मिक्सरमध्ये काढायचे आहे, त्याच्यामुळे हे मोठे पण चिरून घेतले तरी चालेल. चला तर आता आपण त्याला मिक्सरमध्ये घालायचे आहे. पूर्ण 2 आंबे घ्यायचे आपल्याला. बघा, हे असे चिरून घेतलेले आहे, मिक्सरमध्ये घालायचे आहे. त्यात चवीप्रमाणे साखर घ्यायची आहे, कमी जास्ती तुम्हाला जेवढी वाटेल तेवढी. आणि त्यात आपण आता तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्हाला किती ग्लास करायचे आहे तसं दूध घ्यायचं आहे. बघा, दूध घालून घ्यायचं आहे, थंड दूध घ्यायचं आहे. नॉर्मल कोणतंही दूध घेतलं तर चालेल, गाईचं म्हशीचं. आणि ते आपण मिक्सरमध्ये चर्न करून घ्यायचं आहे. मी मिक्सरमध्ये खूप स्मूथ नाही केलेलं आहे त्याला, मी थोडेसे त्याचे मँगोचे क्रश ठेवलेले आहे. बघा, ही मस्तानी एवढी छान वाटते, खरंच तुम्ही करून बघा आणि उन्हाळ्याचे तर तुम्हाला नक्कीच आवडेल. बघा, चला आता आपण गार्निशिंगसाठी सुरू करतो आहोत. दोन्ही ग्लासमध्ये मी आईस्क्रीम घालते आहे, व्हॅनिला आईस्क्रीम, मँगो पण आईस्क्रीम तुम्ही घेऊ शकता. आणि दोन्ही ग्लासात आता आपण काजू बदामचे काप घालून घेणार आहोत, काजू बदाम पिस्ता. आणि त्यावर आता आपण बारीक कापलेला आंबा घालून घेणार आहोत, आंब्याचे काप घालून घेणार आहोत. बघा, आणि तुम्हाला काजू बदामचे काप जास्ती घालायचे असेल तरी हरकत नाही आहे, कारण ते जसे दाताखाली येतात खूप छान वाटतात ते. बघा, आता आपण ते बॅटर त्यात घालून घ्यायचं आहे, शेक जो आपण केलेला मँगोचा. आणि त्यावर आता आपण गार्निशिंगसाठी आईस्क्रीम घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जास्ती पाहिजे असेल तुम्ही जास्ती घाला.
त्यावर आता आपण सजावट करून घेणार आहोत. बघा, आता त्यावर आपण बारीक चिरलेला आंबा घालून घ्यायचा आहे. आणि ही जशी चवीला लागते ना तशी दिसायला पण खूपच सुंदर दिसते. बघा, मला सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही सबस्क्राईब करा. बघा, आता काजू बदाम पिस्त्याचे काप आपण त्यावर घालून घेणार आहोत, गार्निश करून घेणार आहोत. आणि त्यावर आता आपण चेरी घालून घ्यायची आहे. आणि त्यावर मी थोड्या सोपेच्या गोळ्या घालून घेते आहे गार्निशिंगसाठी. तुम्हाला चमच्यानी वाटलं तुम्ही चमच्यानी पण खाऊ शकता, स्ट्रॉनी पण घेऊ शकता, पण चमच्यानी खायची औरच मजा असते ही. बघा, आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. बघा किती सुंदर दिसते आपली मस्तानी, मँगो मस्तानी. आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगा.